मित्रांनो, Bigg boss Marathi 5च्या घरातील सदस्य जसं बाहेर प्रेक्षकांच्या मनावर राज्य करताना दिसतोय, तसंच घरामध्येही तो सदस्यांच्या मनामध्ये जागा निर्माण करताना दिसतोय, तो म्हणजेच सूरज चव्हाण. नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, सूरज आर्या आणि अंकिताबरोबर बसलेला दिसतोय, तर आर्या त्याला विचारते की हे गोलीगत धोका नक्की काय आहे, तू कसा कंटेंट बनवतोस? तर सूरज सांगतोय की मी आणि माझा एक मित्र असंच पागलपंती करायचो, तर तो मला एका मुलीच्या नावाने चिडवायचा, तर मी म्हणायचो की ती मला गोलीगत धोका देऊन गेली. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये ते शब्द वापरायला सुरुवात केली, त्यावर मी कंटेंट बनवायला सुरुवात केली, पण माझा असा लुक बघून लोक मला शिव्या द्यायचे, पण आता ते लोकच माझे गोलीगत धोका व्हिडिओ बघून खूप हसतात. त्यावर अंकिता बोलते, हो, मी आणि माझा होणारा नवरा तुझे व्हिडिओ बघतो आणि खूप हसत असतो, तू माझा आवडता क्रिएटर आहेस. त्यावर आर्या अजून त्याच्या लाईफबद्दल विचारताना दिसतेय, तर सूरज बोलतोय की मला खूप लोकांनी पैशासाठी लुटलं, पण मी व्हिडिओ बनवायचे नाही सोडले, मी लोकांना हसवत राहिलो. तर मित्रांनो, सूरजचे आता लाखोमध्ये फॉलोअर्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी तो अंकिता आणि आर्याबरोबर शेअर करताना आपल्याला दिसलेला आहे. तुमचं काय मत आहे सूरजविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.